मी शेतकरी सौ शिल्पा गणेश लगदिवे, राहणार वडगाव लाख येथील रहिवासी असून आमच्या गावाला बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर दत्तक बँक असून त्यामध्ये मी सी एम ई जी पीमधून ट्रॅक्टरचे यंत्रासाठी वीस लक्ष रुपयाची फाईल पूर्ण कागदपत्रासह दाखल केली असून माझ्या सासऱ्याच्या सिबिलमुळे कर्ज प्रकरण नाकारात येत आहे. त्यामुळे माझे पती श्री गणेश रामलिंग लगदिवे हे दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर समोर आमरण उपोषण बसत आहेत.
रामलिंग लगदिवे, वडगाव लाख येथील रहिवासी असून माझ्या पत्नीने बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर येथे सी एम जी पीमधून ट्रॅक्टरच्या यंत्रासाठी वीस लक्ष रुपयाची फाईल पूर्ण कागदपत्रासह दाखल केली असून त्याचे निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशन तुळजापूर येथे मी गेलो होतो. गेलो असताना अ, तेथील अ, पोलीस अ, साहेबांनी बँक ऑफ महाराष्ट्र येथील कर्मचाऱ्याला बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर आमची चर्चा अ, झाली. ती चर्चा निष्फळ झाली. निष्फळ झाल्यानंतर त्यांच्याबरोबर जे आलेले वकील साहेब होते त्या वकील साहेबांनी सांगितलं की ह्यांचं उपोषण आपण मोडीत काढू, ह्यांचं उपोषण आपण अ, होऊ द्यायचं नाही, त्यामुळे ह्यांच्या घराला अ, नोटीस लावून या. आज अ, बँकेला सुट्टी असताना सुद्धा अ, वकील साहेबाच्या सांगण्यावरून माझं जर उपोषण अ, माझ्या जर उपोषणाला अडथळा आला किंवा माझं जर उपोषण नाही झालं तर ह्याला सर्वस्व जबाबदार बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर येथील कर्मचारी अ, राहतील. त्याची अ, वरिष्ठ कार्यालयाने आणि संबंधितांनी नोंद घ्यावी आणि अ, मी कर्ज म- मिळेपर्यंत, माझ्या पत्नीला कर्ज मिळेपर्यंत मी उपोषण करणार आहे. अ, सोमवार सोळा जून रोजी मी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर येथे आमरण उपोषण करणार आहे.